नमस्कार. कधी विचार केलाय का की रसायनशास्त्राच्या जगात काही मूलद्रव्य अभिक्रिया करण्यासाठी इतकी उत्सुक का असतात, तर काही अगदी शांत का राहतात? बरं, हे ओळखण्यासाठी एक खास पॉवर रँकिंग लिस्ट आहे आणि आज आपण त्याच विद्युत रासायनिक मालिकेबद्दल बोलणार आहोत. कल्पना करा की दोन केमिकल्स एकत्र आणल्यावर नक्की काय होईल याची भविष्यवाणी आपल्याला आधीच करता आली तर भारी होईल ना? पण खरंच असं शक्य आहे का? कोणतीही रासायनिक अभिक्रिया स्वतःहून घडेल की नाही हे आधीच ओळखता येईल का? हा रसायनशास्त्रातला एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे हो. आणि ते उत्तर म्हणजे विद्युत रासायनिक मालिका. ही आहे जणू काही केमिकल रिॲक्शन्सची ऑफिशियल रँकिंग लिस्ट, जी आपल्याला सांगते की कोणता खेळाडू जास्त ताकदवान आहे. चला तर मग या यादीची ओळख करून घेऊया. तर ही विद्युत रासायनिक मालिका नक्की आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही रासायनिक अर्ध अभिक्रियांची म्हणजे हाफ रिॲक्शनची एक यादी आहे. ही त्यांच्या मानक इलेक्ट्रोड संभाव्यतेनुसार म्हणजे ई झिरो व्हॅल्यूनुसार उतरत्या क्रमाने मांडलेली असते. हे ई झिरो मूल्य म्हणजे त्या केमिकलची इलेक्ट्रॉन ओढून घेण्याची किंवा दुसऱ्याला देण्याची ताकद मोजणारं एक मीटर आहे असं समजा. ही यादी वाचण्याचे काही सोपे नियम आहेत. पहिलं म्हणजे यादीत एकसारखेपणा राहावा म्हणून सगळ्या रिॲक्शन्स रिडक्शनच्या भाषेत लिहितात, म्हणजेच इलेक्ट्रॉन मिळवण्याच्या भाषेत. डावीकडचे घटक इलेक्ट्रॉन घेणारे असतात तर उजवीकडचे देणारे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यादीत जसजसं आपण वरून खाली जातो तसतसं ई झिरो मूल्य कमी कमी होत जातं. ठीक आहे, तर आता आपल्याला या मालिकेची रचना साधारणपणे समजली आहे. पण या ई झिरो मूल्यांचा म्हणजे आकड्यांचा नक्की अर्थ काय लावायचा? चला तर मग हे ई झिरोचं रिपोर्ट कार्ड कसं वाचायचं ते बघूया.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, ई झिरो मूल्य जेवढं जास्त पॉझिटिव्ह असेल तेवढी त्या पदार्थाची इलेक्ट्रॉन मिळवण्याची म्हणजे रिडक्शन होण्याची इच्छा जास्त असते. आणि याच्या अगदी उलट ई झिरो मूल्य जेवढं कमी म्हणजे जास्त निगेटिव्ह असेल तेवढी त्याची इलेक्ट्रॉन गमावण्याची म्हणजेच ऑक्सिडेशन होण्याची इच्छा जास्त असते. सिंपल आहे.
बर, मग या ज्ञानाचा पहिला उपयोग काय? तर तो म्हणजे सर्वात तगडा ऑक्सिडायझिंग एजंट शोधणं, म्हणजे इतरांकडून इलेक्ट्रॉन हिसकावून घेण्यात कोण चॅम्पियन आहे हे ओळखणं. यादीवर नजर टाकली तर सगळ्यात टॉपला कोण दिसतं? फ्लोरीन. त्याचं ई झिरो व्हॅल्यू सगळ्यात जास्त आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की फ्लोरीन हाच केमिकल दुनियेतला सगळ्यात मोठा इलेक्ट्रॉन चोर आहे. तो इलेक्ट्रॉन मिळवण्यासाठी प्रचंड उत्सुक असतो. म्हणजे नियम एकदम सरळ आहे, ई झिरो व्हॅल्यू जेवढा जास्त तितकी ऑक्सिडायझिंग पॉवर जास्त.
आता याच्या अगदी विरुद्ध संकल्पना पाहूयात. सर्वात शक्तिशाली रिड्युसिंग एजंट कसे ओळखायचे, म्हणजेच स्वतःचे इलेक्ट्रॉन दान करण्यात कोण सर्वात पुढे आहे.
पुन्हा एकदा यादीकडे पाहूया. आता यादीत एकदम तळाशी पाहिलं तर कोण आहे? लिथियम. त्याचं ई झिरो व्हॅल्यू सगळ्यात कमी म्हणजे एकदम निगेटिव्ह आहे. याचा अर्थ काय की लिथियम हा सर्वात मोठा दानशूर आहे. तो आपले इलेक्ट्रॉन्स अगदी सहजपणे दुसऱ्याला देऊन टाकतो.
तर इथे नियम बरोबर उलटा लागतो. ई झिरो व्हॅल्यू जेवढं कमी किंवा जास्त निगेटिव्ह असेल, तेवढी रिड्युसिंग ताकद जास्त. ओके, तर आत्तापर्यंत आपण खेळाडूंची ताकद ओळखायला शिकलो, पण आता येतोय खरा गेम. या ज्ञानाचा वापर करून आपण हे कसं ठरवणार की एखादी रिॲक्शन स्वतःहून घडेल की नाही? चला, ह्या केमिकल सामन्याचा विजेता कोण ठरेल ते पाहूया. चला, एक मॅचअप बघूया. एका कॉर्नरमध्ये आहे सिल्वर आणि दुसऱ्या कॉर्नरमध्ये आहे मॅग्नेशियम. सिल्वरचा ई not आहे plus zero point eighty volt, तर मॅग्नेशियमचा आहे minus two point thirty seven volt. काय वाटतंय, कोण जिंकणार?
चला, हे टप्प्याटप्प्याने समजून घेऊ. पहिली स्टेप, कोणाचं ई झिरो व्हॅल्यू जास्त आहे? सिल्वरचं, म्हणजे सिल्वर इलेक्ट्रॉन घेणार. दुसरी स्टेप, कोणाचं ई झिरो व्हॅल्यू कमी आहे? मॅग्नेशियमचं, म्हणजे मॅग्नेशियम इलेक्ट्रॉन देणार. आता तिसरी आणि शेवटची स्टेप, आपण या सेलचा टोटल व्होल्टेज कॅल्क्युलेट करूया.
आणि कॅल्क्युलेशन केल्यावर आपल्याला आकडा मिळतो plus three point seventeen volt.
पण या प्लस आकड्याचा अर्थ काय? केमिस्ट्रीचा एक साधा नियम आहे, जर सेलचं टोटल व्होल्टेज पॉझिटिव्ह असेल तर ती रिॲक्शन आपोआप होते. तिला बाहेरून कोणतीही एनर्जी द्यावी लागत नाही, म्हणजेच ती स्पॉन्टेनियस आहे. याचा अर्थ सिल्वर आणि मॅग्नेशियम एकत्र आले की रिॲक्शन होणारच.
म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर ही Electrochemical Series फक्त एक चार्ट नाहीये, तर कोणती रिॲक्शन होणार आणि कोणती नाही हे भाकीत करणारं एक जबरदस्त टूल आहे.
पण थांबा, एक महत्वाचा प्रश्न अजून बाकी आहे. ही सिरीज फक्त स्टँडर्ड कंडिशन्समध्ये म्हणजे आदर्श परिस्थितीत काम करते, पण खऱ्या जगात तर तापमान, दाब सतत बदलत असतात. मग तेव्हा काय होतं? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?